Panhala तालुक्यातील कोडोली इथं ख्रिस्ती भजन स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. त्यामध्ये प्रथम क्रमांक रांगोळीच्या युथ भजनी मंडळाला मिळाला. या स्पर्धेमध्ये परिसरातील 22 भजनी मंडळांनी सहभाग नोंदवला होता. पन्हाळा तालुक्यातील कोडोलीमधील मिस मेरी गोते दुर्कश महिला मंडळाच्या वतीनं ख्रिस्ती भजन स्पर्धा पार पडली. या भजन स्पर्धेसाठी परिसरातून सुमारे 22 संघांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस रांगोळी इथल्या युथ भजनी मंडळाला मिळालं, तर द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस सांगलीच्या शांतीनगर भजन मंडळ आणि मिरजेतील पिनास भजनी मंडळाला मिळालं. स्पर्धेत 22 संघांनी सहभाग नोंदवला होता. त्यांच्या परीक्षणाचं काम शिवकुमार कदम आणि मनोहर जंगम यांनी केलं. या स्पर्धेदरम्यान भजनी मंडळींनी प्रभू येशूच्या कार्याचा आणि त्यांच्या संस्कारांचा गौरव केला. या स्पर्धेसाठी Reverend S. R. Ranbhise, John Jagtap, Daniel Gaikwad यांनी विशेष परिश्रम घेतले. ही स्पर्धा पाहण्यासाठी कोडोली परिसरातील ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.